जय शिवराय. तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, के वाय सी करून सुद्धा, असे अनेक प्रश्न बऱ्याच माता भगिनींच्या मनात निर्माण झालेले आहेत. आम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता के वाय सी केली तरीसुद्धा जमा झाला नाही आणि आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी के वाय सी नाही केली तरीसुद्धा त्यांना जमा झाला. नेमकं कारण काय असू शकतं आणि आम्हाला आता काय करावं लागेल जेणेकरून आम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आमच्या खात्यावरती जमा होईल, संपूर्ण माहिती आपण व्यवस्थितरित्या देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी सर्वांनी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे comment बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं आपण सर्व लाडकी बहीण योजनेचं संदर्भात सर्व माहिती आपण देत असतो. त्या ग्रुपला नक्की व्हिजिट करा. तर लाडक्या बहिणींनो, एकतीस डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यावरती जमा झाला, परंतु चाळीस ते तीस टक्के अशा माता भगिनी आहेत त्यांच्या खात्यावरती अजूनही आज जवळजवळ नऊ तारीख आहे, अजूनही एकही रुपया जमा झाला नाही. त्याचं कारण काय असू शकतं? बराच बऱ्याच माता भगिनींच्या मनात असा प्रश्न पडायला लागला की आता आम्ही अपात्र तर नाही झालो, कारण कारण की आम्ही तर के वाय सी योग्य केली, सर्व ऑप्शन व्यवस्थित दाबले आहे, जे सिलेक्ट करायचे ते व्यवस्थित केले, तरी पण आम्हाला रिजेक्ट का केलं? आम्ही के वाय सी करूनसुद्धा आणि आमच्या शेजारी पाजाऱ्यांनी के वाय सी नाही केली तरीसुद्धा त्यांना पैसे आले. असे प्रश्न, असा गोंधळ बऱ्याच माता भगिनींच्या मनात निर्माण झालेला आहे. काळजी करू नका, आपण सर्व तुमचा गोंधळ दूर करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर के वाय सी केली असेल तर शंभर टक्के तुम्ही व्यवस्थित केली असेल असं तर मला वाटतं. ठीक आहे. दुसरा प्रश्न, आता तुम्ही के वाय सी करताना ऑप्शन यस या नो यातील कोणचं निवडलं ते मला comment बॉक्समध्ये सांगा. ओके. तिसरा प्रश्न आता तुम्हाला विचारतो, तुम्ही के वाय सी कधी केली होती? नोव्हेंबरच्या महिन्यात केली होती का रिपीट के वाय सीचं ऑप्शन आलं होतं डिसेंबर महिन्यात तेव्हा केली होती? ते सुद्धा मला comment बॉक्समध्ये सांगा. सर्व तुमचा गोंधळ दूर करतो. आता राहिला प्रश्न, के वाय सी केली सर्व ओके असेल तर आता तरी का पैसे आले नाहीत? सर्वात महत्त्वाचं कारण समोर आलेले ते म्हणजे शासनाकडे जो निधी कमतरता होती ना, त्यामुळे बऱ्याच माता भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते. पण आता निधीसुद्धा मंजूर केलेला आहे, सहा हजार दोनशे कोटी काही जवळपास निधी मंजूर केलेला आहे. ते पण आता तो हप्ता कोणचा कोणचा आहे, जानेवारी डिसेंबर, आणि ज्यांना नोव्हेंबरचा आला नाही त्यांना नोव्हेंबर, जे पात्र असतील त्यांनाच. तुम्ही बोलाल सर, तुम्ही बोलला की आम्हाला तीन हप्ते येतील, तसं नाही. जे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरतील त्यांना नोव्हेंबरचा जर हप्ता आला नसेल तर त्यांना साडेचार हजार रुपये जमा होतील, आणि जे पहिला नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला आहे त्यांना तीन हजार रुपये, म्हणजे ज्यांना नोव्हेंबरचा नाही आला त्यांना साडेचार आणि ज्यांना नोव्हेंबरचा आला त्यांना तीन, म्हणजे जवळजवळ तीन आणि साडेचार असे दोन असे दोन प्रकारे पैसे येतील ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर नाही आलेला. आता राहिला प्रश्न, आता हे पैसे कधी येतील? आता हे पैसे तुम्हाला चौदा जानेवारीच्या आधी जमा होणार आहेत. अधिकृत अपडेट शासनाने नाही दिली, पण जे सत्तेत लोक बसलेले आहेत त्यांचे खासदार आमदार यांनी पोस्ट टाकून सोशल मीडियाद्वारे व्हायरल केलेले आहे की चौदा तारखेच्या आधी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. ओके, तसा जी आर उपलब्ध झाला की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण तो देणार आहे. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला कमेंट बॉक्समध्ये जाऊन जॉईन व्हा, जेणेकरून तुमचे प्रश्न सर्व आपण तिथून सोडत असतो. परंतु हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला बी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. अशाच अपडेटसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.